नमस्कार मंडळी, दिवाळी असो, भाऊबीज असो किंवा कोणताही सण असो, आपल्याला सगळ्यात आधी आठवण येते काजू कतलीची. आणि ही काजू कतली अगदी मार्केटसारखी परफेक्ट आणि विशेष म्हणजे मऊसूत कशी बनवतात ते आपण आज बघणार आहोत. तर संपूर्ण रेसिपी बघा आणि यात ज्या ट्रिक्स दिल्या आहेत त्या समजून घ्या व तुम्ही देखील दिवाळीला अशीच परफेक्ट काजू कतली घरच्या घरी नक्की बनवा. तर आज आपण काजू कतली बनवत आहोत अर्धा किलो काजूच्या प्रमाणात. काजू तुम्ही बघू शकताय अगदी कोरडे आहेत, जरी तुम्ही काजूचे काप वापरले तरी चालतात. तर मंडळी, इथं अर्धा किलो काजू आहे, त्यामुळे मी 2 बॅचमध्ये याची पावडर करून घेणार आहे. तर पावडर करतानाही आपल्याला जास्त वेळ हे फिरवायचं नाही, नाहीतर या काजूला तेल सुटतं. फक्त पावडर फॉर्ममध्ये आपल्याला हे करून घ्यायचे आहे. जर यात काही जाडसर पार्टिकल असतील तर ते तुम्ही चाळणीने चाळून पुन्हा मिक्सर जारमध्ये त्याची पावडर बनवून घ्या. तर अशा प्रकारे आपण ही पावडर करून घेतली आहे. तर पावडर तुम्ही जवळून बघा, अगदी पावडर फॉर्ममध्ये आहे, याला तेल अजिबात सुटलेलं नाही. तर अशीच पावडर तुम्ही बनवा. पुढे एक जाड बुडाची कढई मी घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही बघा, 125 mlचा हा कप आहे, थोडा खाली ठेवलेला आहे, म्हणजेच काय तर आपल्याला 100 ml एवढंच पाणी लागणार आहे. पाणी थोडं गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. इथं 500 ग्राम काजूसाठी मी 300 ग्राम साखरचा वापर करत आहे. जसं तुम्ही गोड खात असाल त्यानुसार तुम्ही कमी जास्त साखरचं प्रमाण करा. आता ही साखर आपण पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घेणार आहोत. तर मंडळी, इथं लक्षात असू द्या, साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण हे जर अचूक असलं तर आपल्याला काजू कतली बनवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी काही मिनिटांमध्ये काजू कतली होते, जशी आज आपण बनवणार आहोत. तर काही वेळा तुम्ही बघू शकताय साखर संपूर्ण विरघळलेली आहे, थोडा चिकटपणा या पाण्याला आलेला आहे. आपल्याला इथं पाक वगैरे बनवायचा नाही, फक्त या पाण्यामध्ये साखर संपूर्ण विरघळून घ्यायची. थोडा चिकटपणा आपल्याला दाटसर जाणवायला लागला की यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. तर एक चमचा भरून मी इथं वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि काही वेळातच जेव्हा असे बुळबुळे आपल्याला जाणवतात तेव्हा यामध्ये एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. म्हणजे आपली काजू कतली मऊसूत येते, कडक होत नाही. तर एक चमचा साजूक तूप व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर काजूची पावडर आपल्याला यावेळेस टाकायची आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम आपण अगदी लो ठेवायचा. लो गॅस फ्लेमवरच आपल्याला ही संपूर्ण kaju katli बनवून घ्यायची आहे. आता या साखरेच्या सिरपमध्ये आपल्याला ही काजू पावडर व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायची आहे. तर किती वेळ शिजवायची आहे, घट्टपणा कसा ओळखावा, या प्रत्येक टिप्स मी तुम्हाला देत आहे. तर संपूर्ण रेसिपी बघत चला, मध्ये सोडू नका.
आता जवळपास तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी घट्टपणा आलेला आहे. मात्र जेव्हा अशा प्रकारे कढईपासून हे मिश्रण सुटत जातं तेव्हा आपण समजून घ्यायचं की घट्टपणा हा योग्य स्थितीला आलेला आहे. आता व्यवस्थित याची बाइंडिंग होऊन याचे काप पाडू शकतो. तेव्हा गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आता पसरट ताटात आपण काढून घ्यायचं. म्हणजे खूप गरम आहे, थंड करावं लागेल आणि जसजसं हे मिश्रण थंड होत जाईल तसं अजून याला घट्टपणा येत जाईल. तर मंडळी, इथं टायमिंग लक्षात घ्या. गरम पाण्यामध्ये आपण साखर टाकली आणि सिरप तयार केलं, यासाठी 5 ते 6 मिनिटाचा अवधी आपल्याला लागला आणि त्या सिरपमध्ये काजू पावडर टाकून असा घट्टपणा आपण या मिश्रणाला आणला, याला आपल्याला 7 ते 8 मिनिटाचा अवधी लागला. तर अवघ्या 14 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारे परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे थोडं कोमट झालेलं आहे तेव्हा हाताला तूप लावून मी हे हाताने चोळून अशा प्रकारे याचा गोळा तयार करून घेतला. बघा, यावेळेला देखील मिश्रण अजून थंड झालेलं नसतं, गरमच असतं, म्हणजे आपल्या हाताला सहन होईल असं असतं. मात्र आपल्याला वड्या या बराबर पाडून घ्यायच्या आहेत. तर हाताला मी तूप लावलेलं आहे, शिवाय ओट्याच्या प्लॅटफॉर्मवर स्वच्छ करून तूप लावून तयार आहे. लाटण्यालाही तूप लावायचं. आणि आता आपण हे लाटून घेऊया. तर भराभर लाटायचं, म्हणजे पटकन हे मिश्रण योग्य स्थितीला असेल तोपर्यंत लाटून घ्यायचं, जास्त कडक हे होऊ द्यायचं नाही. तर थिकनेस तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आणि आता जसं हे संपूर्ण लाटून झालेलं आहे तेव्हा आपण याच्या वड्या पाडायच्या. तर मी त्या स्केलचा वापर करत आहे, म्हणजे परफेक्ट आपल्या वड्या होतील. अगदी मार्केटसारखे आकारबद्ध येण्यासाठी थोडी इथं मेहनत आपल्याला घ्यावी लागेल. तर काही एक कठीण नाही, भराभर हे काम होतं. तर मंडळी, kaju katli म्हटलं म्हणजे आपल्याला थोडी भीती वाटते की एवढे महागडे काजू, यामध्ये आपण काही बिघाड केला तर रेसिपी फेलच जाणार. पण अगदी या पद्धतीने तुम्ही बनवा, फेल जाण्याचा प्रश्नच नाही. अशी perfect kaju katli आरामात बनते आणि खूप सोपी ही मिठाई आहे. आजपर्यंत मी ज्या पण मिठाई रेसिपी शेअर केल्या आहे त्यामध्ये सगळ्यात सोपी ही रेसिपी मला वाटली. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा की खरंच ही खूप रेसिपी सोपी आहे आणि परफेक्ट आहे. तर चला मंडळी, अशी perfect kaju katli आपली तयार झालेली आहे. लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आणि अशा परफेक्ट व मऊसूत तुम्ही बघू शकता किती मऊ आहे. तर आहे ना एकदम मस्त. तर पटकन अशा या परफेक्ट काजू कतलीसाठी लाईक बनतो. पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. आणि आता दिवाळीलाच काय, प्रत्येक सणाला अशी ही perfect kaju katli घरच्या घरी नक्की बनवा. आता ही kaju katli अर्धा किलो काजू आपण वापरले तर किती प्रमाणात बनते हे तुम्ही बघू शकताय. ट्रेमध्ये जे आपले परफेक्ट काप आहे ते आहे, बाकी हे जे एक्स्ट्रा आहे ते देखील मी तुम्हाला दाखवले. तर वजनी प्रमाणात आपली संपूर्ण kaju katli ही 900 ग्रामपर्यंत तयार होते. तर अशी perfect kaju katli तुम्ही देखील आता येणाऱ्या सणाला नक्की बनवा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.